हा पुदिना आहे ना तो आपल्याला काढायचा आहे. भरपूर असं रान इथे जमा. हा एवढूसाच पुदिना मी फक्त काढून घेतला, अजून आहे बागेमध्ये. हा अशी जिऱ्याची फक्त फोडणी द्यायची, चवीला एक नंबर. हा फक्त तेलामध्ये तळायचा. भात नाही खात ना शेतातला?
नाही खात, भात नाही खात.
बघ कसा पुसतोय बघ वाघ्याला बघ.
भाताची नातळी नाही करत, मात्र दुसरं करतो.
चला या साईडला या वाघ्या, मला कचरा काढू दे. चल चला बसा इथे दोघांनी पण.
वागू इकडे, वागू या, बस गप खाली, ए शेरू खाली बस, वागू खाली बस.
तुला रेंज आहे काय रे? हा कुणाल रेंज आहे?
रेंज का नसणार आता, आता झाला पाऊस,
काम नाही करत, नेट बंद आहे.
हा अच्छा
आता रेंज असणार, आता रेंजला काय आलं? काल तुझं घरात तिकडे झाला पुरा डाउनलोड करून.
हा काल <clears throat> काल झालं मला चारशे पाचशे होतच नाही.
मग
तिकडे होतं आपल्या खिडकीजवळ, इथे बाहेर आल्यावर रेंज नाही आपल्याकडे.
हा?
खिडकीजवळच रेंज आहे, बाकी इकडे दुसरीकडे कुठे गेला तर रेंज नाही पकडत. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर अजिबात वेळ वाया न घालवता आज बागेतल्या कामाला की नाही सुरुवात केलेली आहे. म्हणजे एक दोन तीन दिवस झाले घरातला, म्हणजे घरातला नव्हे म्हणजे घराच्या बाहेरचा आजूबाजूचा जो परिसर आहे तो साफ करायचं म्हणजे सु केलेलं आहे सुरुवात. आता मला तरी असं वाटतंय की आता ही जी साफसफाई आहे ना ती शेवटचीच असेल, कारण पाऊस आता गेले तीन चार दिवस झाले पाऊस अजिबात पडलेला नाही आहे. म्हणजे पाऊस चालू झाल्यापासून जवळजवळ चार ते पाच वेळा आम्ही हा जो परिसर आहे ना घरा म्हणजे आपल्या आजूबाजूचा सगळा तो साफ केलेला आहे आणि आता हा शेवटचा आहे असं मी समजते. हा. <laughs> तर काल समोरच्या म्हणजे आपले बघा चाफ्याची झाडं आहेत ना तिकडचा परिसर साफ करून घेतला आणि आज केळीची बाग आहे ना त्या साईडचं सगळं साफ करायला की नाही सुरुवात केलेली आहे. आणि घाई करण्याचं कारण ते पण तुम्हाला सांगते. आता म्हणजे बागेतलं काम, परत घरातलं साफसफाई ते पण थोडं थोडं सुरुवात केलेली आहे आणि प्लस आपलं बांधकामाचं काम. म्हणजे आता बांधकाम बघा सध्या बंद आहे पण लवकरच ते सुद्धा चालू होईल. त्याच्यामुळे कुठेतरी वेळेचं नियोजन करणं की नाही गरजेचं आहे. त्याच्यामुळेच आज अजिबात वेळ वाया न घालवता म्हटलं पटापट की नाही सुरुवात करूया. कुणालचं ऑफिस चालू होतं, म्हणजे सकाळीच त्याने काम करायला सुरुवात केली होती. त्याचं ऑफिसचं कसं अकराच्या नंतर असतं, पण रेंजचा प्रॉब्लेम सध्या खूप चालू आहे. त्याच्यामुळे जेव्हा पण त्याला वेळ मिळेल आणि रेंज चांगली असेल त्यावेळेस पटापट त्याचं काम करून घेतो. आम्ही दोघांनी बघा इथे सुरुवात केलेली आहे. इथे आपली वांग्याची रोपं, म्हणजे ह्या साईडला जिचं केळीचं हे आहे ना त्या साईडला वांग्याची रोपं, परत मिरचीची रोपं वगैरे लावलेली आहेत. पुदिना आहे भरपूर असा लावलेला. पावसामुळे भरपूर असं रान वगैरे तिथे वाढलेलं आहे. ते सगळं आम्ही ना साफ करून घेतलं. केळीची पानं वगैरे भरपूर पडलेली होती सुकी केळीची पानं वगैरे. कालच एका ताईंची कमेंट होती की केळीच्या बागेमध्ये बघा सुकलेली पानं असतं ते तुम्ही काढत नाही का, त्याचा वापर करतात. नाही काढतो आम्ही, सगळं काढतो, पण इतकं असतं ना, म्हणजे आपली केळीची बाग इतकी बहरलेली आहे ना, त्याच्यामुळे जितकं पण आपण काढतो ना तितकं कमीच वाटतं. आणि केळीसुद्धा भरपूर बघा पोसवतात, कारण आपली जमीनच खूप छान आहे, म्हणजे माती खूप चांगली आहे आपल्या इकडची, त्याच्यामुळे तितकंच रानसुद्धा वाढतंय. या सगळ्या गोष्टी आहेत. तर सगळ्यात अगोदर काय केलं मी, जो पुदिना वगैरे आहे ना, आता जिथे बघा मी बसलेलं दिसते तिकडचा पुदिना वगैरे तिथे भरपूर असं रान वाढलेलं, ते सगळं साफ करून घेतलं. पुदिना आपल्याकडे खूप मस्त असं तयार झालेला आहे. पावसामुळे थोडासा खराब झाला होता, म्हणजे अति पाण्यामुळे, पण आता कसं पाऊस थोडासा कमी झालेला आहे, पडत नाही, तीन चार दिवस झाले, त्याच्यामुळे छान झालेलं आहे. वांग्यांची रोपं आहेत ना, तिकडचं पण सगळं साफ करून घेतलं. आणि त्याच्यानंतर इथे बघा मिरचीची रोपं लावलेली आहेत. परत आणून ठेवू जरा. तर तुम्हाला मी दाखवते आता काय काय साफसफाई तर केलं आहे, अजून थोडंसं बाकी आहे. हा बघा, हा पुदिना आहे ना, तो आपल्याला काढायचा आहे. भरपूर असं रान इथे जमा झालेलं. आणि त्या पुदिन्यामध्येच ही भाजी पण बघा आलेली आहे आपोआप रुजून. मला वाटतं ही राजगिऱ्याची भाजी वाटतं, तर ती पण आपल्याला काढून घ्यायची. आणि थोडासा पुदिना पण. आणि ते वालीच्या शेंगांची वेल बघा, ही ही ना खूप जुनी वेल आहे. मला वाटतं काहीतरी हा पावसाच्या आधीचीच वेल आहे, ती अशीच लावली होती, ती रुजली होती, पण ती मेली होती, ती पुन्हा बघा आता जिवंत झालेली आहे. आणि शेंगा बघा कशा धरल्या आहेत त्या, चांगलं झालं आहे. हे आपलं कढीपत्त्याचं झाड, ते पण बघा सगळं उकरून घेतलं. वांग्याची आपली दोन झाडं मेलेली आहेत. बघा हे एक झाड मेलं आहे आणि ते तिकडचं, कारण ते पाणी जास्त झालं ना पावसाचं, त्याच्यामुळे. आता इकडची पण मातीवर सगळी जरा वर खाली करून घेतली. आणि ही आपली मिरचीची रोपं जी पावसामध्ये लावलेली, एकूण नऊ का दहा रोपं होती, पण बाकीची सगळी मरून गेली अति पाण्यामुळे. आणि ही मात्र चांगली झालेली आहेत आणि त्याला आता फुलं यायला पण सुरुवात झाली. हे बघा, हे बारीक बारीक दिसत आहेत ना. आणि तिथे एक दोन झाडांना हे बघा दोन मिरच्या पण धरल्या आहेत. आणि हा एक कांद्याचं म्हणजे खराब कांदा होता ना, तो मी असंच लावला होता जमिनीमध्ये, तो बघा रुजून आले. आणि माती बघा तुम्ही, म्हणजे मातीतला ओलावा आहे ना, हे बघा, म्हणजे आहे अजून, पण आता ऊन पडतं ना, दोन तीन दिवस झाले, त्याच्यामुळे ओलावा कुठेतरी कमी होत चालले. म्हणजे माती ना ही सगळी जमीन अशी सुकल्यासारखी झाली होती, तळे जातात ना तळे तशी झाली होती. आता माती वगैरे ही उकरून घेतले. आणि ही बघा, ही आता अळूची पानं आहेत ना, ही सगळी आपल्याला काढायची आहेत. सगळी म्हणजे भरपूर अशी झालेली आहेत आणि असं घनदाट झालेलं आहे ना, त्याच्यामुळे म्हणजे घराजवळ असं गच्च काय ठेवायचं नाही आता, कारण आता ऊन बघा पडायला सुरुवात झाली ना, त्याच्यामुळे हे आता काढून घेणार आहे. आणि किती उंच झालेत ते बघा, आणि त्याचं मूळ बघा कुठं खाली आहे कंद, भरपूर असे उंच झालेत. चला हे तर काढून घेऊया. आणि इकडचं बघा, हे बाहेरून आलं सगळं रान, वेली सगळ्या ते आपण सगळं खेचून घेतल्यात.
हा बघा कसा आजूबाजूचा परिसर सगळा स्वच्छ झालेला आहे करून. अजून पण बाकी आहे, थोडं थोडं तर होईल. आता हे पण करायचं होतं पण जरा थकवा लागला आहे म्हणून थांबले मी आता. ऊन पण बघा आलं ना, आणि काम करायला घेतलं ना गरमी खूप होते. हे बघा तर झालं बऱ्यापैकी. बापरे, तर भरपूर काम बघा करून झालं. एक सव्वा तास झाला आम्ही काम करतोय. हात बघा अजून मातीचेच आहेत, अजून काय मी धुतले नाहीत. खूप असं गरम झालं ना त्याच्यामुळे म्हटलं बसते जरा. हे बघा काय अवतार झाला. थोडीशी भाजी पण काढून घेतली, ती तुम्हाला दाखवते. आणि कालपासून घरातल्या साफसफाईला पण सुरुवात केलेली आहे. म्हणजे जसं घरातलं तसं बाहेरचं पण थोडं थोडं सुरुवात झालेली आहे. हे घराच्या आजूबाजूचं करणं गरजेचं आहे खूप आहे. अजून थोडंसं बाकी आहे, म्हटलं होऊन जाईल, उद्याला होऊन जाईल ते. तुम्हाला मी आता भाजी दाखवते. पुदिना काढला आहे ताजा आपल्या बागेतला. आपल्या बागेमध्ये भरपूर असा पुदिना आहे. थोडासा लावला होता एक दोन काड्या, आता इतका झाला ना बापरे, भरपूर झाला आता. हा बघा, हा एवढूसाच पुदिना मी फक्त काढून घेतला, अजून आहे बागेमध्ये. ही पालेभाजी आणि ही वांगी निघालीत. आणि ह्या बघा ह्या थोड्याशा मिरच्या. तर पाणीपुरी बनवायची आज ना, त्याच्यामुळे ह्या पुदिना काढून घेतला आहे. तर आता हे घरामध्ये ठेवते. तिथं उन्हामध्ये होती हे, म्हणजे हे ताट आहे ना उन्हात होतं ना, त्याच्यामुळे जरा कोमेजल्यासारखं झालं. हे बघा सगळं भिजायला झालं. आता झाले संध्याकाळची वेळ. आता आम्ही घेतलेलं आहे नेहमीप्रमाणे बांधकामाला पाणी घालायला. आता आतून पाणी मारून झालं आहे, अजून बाहेरचं सगळं बाकी आहे, ते सगळं करून घेते. ह्याच्या आधी वाघ्या शेरू यांना राऊंड मारून आणले. ज्या दिवसभर आहे ना आमची कामं चालूच आहेत सकाळपासून. आणि आता थोड्या वेळानंतर म्हणजे आज वार आहे शनिवार, त्याच्यामुळे रात्रीच्या जेवणामध्ये छान असं बनवायचं आहे. म्हणजे पाणीपुरी मी आज बनवणार आहे आणि झटपट तुमच्याशी मी रेसिपी शेअर करणार आहे शॉर्टकटमध्ये. तर पटापट आता ना हे करून घेते आणि मग आपण जाऊया किचनमध्ये. आणि थोडंसं लवकर करणार आहे मी जेवणाचं, कारण कुणाल ना आज लवकर येईल, शनिवार आहे ना, मग तो लवकर येईल घरी. म्हणजे लवकर झालं तर मग रात्रीचं मग कसं खाऊन पिऊन पण लवकर होईल, त्याच्यामुळे. तर आता हे थोडंसं बाहेरचं बाकी आहे ना ते करून घेतो. तुला नाही जायचं आहे? तुला नाही जायचं? हा बघा हा आला रिटर्न. शेरू गेला ना राऊंड मारायला, मगाशी मी आणलं ना फिरून तुला. हं? ओ गो माझं बच्चो, हं? जा. हा गेला होता तिथं बघायला आड्याजवळ आणि रिटर्न आला परत. तो बघा आला ना शेरू, तो बघा माझ्याबरोबर राऊंड मारून झाला, आता बाबाबरोबर. हां काय झालं? हा बघा ह्याच्या ह्याला लाड आले बघा. <laughs> का बेटा? हो हो हो, वाघ्या आला होता बघायला, ऐकलं काय? हां तो तिकडे उभा राहून बघितला आणि परत आला.
चला या, चला या. हां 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 तुझे लाड करते. चल चल, खायला पाहिजे, चल देते, चल चला चला चल खायला देते, चल चला घरात चला चला. आता संध्याकाळ झाली, चला आता घरामध्ये, आता बाहेर नाही. चला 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 घरात चल, मी देते खायला. चला या दोघांना काहीतरी खाऊ देते, शांत बसतील. चला बसा अंथरुणावर तुमच्या. हे बघा, हे अंथरूण त्यांचं. तर इथे बघा आता दूध ठेवलं आहे गरम करत आणि संध्याकाळचा पुन्हा एकदा चहा, म्हणजे एकदा मगाशी पिऊन झालो आणि आता पुन्हा थोडासा चहा ठेवला आहे. आणि हे बघा हे वट वाटाणे भिजवलेले आहेत पाणीपुरीसाठी, आपला रगडा बनवायचा ना त्यासाठी. आणि हे मूगसुद्धा, आता मूग काय एवढे नाही वापरणार आहे मी, थोडेसे जास्तच भिजवले मी, थोडेसे भाजीला पण होतील, त्यातले थोडेसे मी काढून घेते. आणि ही बटाटी आपल्याला उकडून घ्यायचेत. तर हा पहिला ना कुकर आहे ना मी लावून घेते, म्हणजे बाकीचं कसं पटापट होऊन जाईल. तर कुकर बघा आपला लावून आहे ना थंड पण झाला, म्हणजे पटापट मी करून घेतलं, कारण आहे ना रात्रीची लाईट जाते आणि मग लवकर येत नाही लाईट, त्याच्यामुळे घाईघाई करत सगळं केलेलं आहे मी. बटाटे बघा आता उकडून झालेले आहेत ना, ते आता मॅश करून घ्यायची. आणि मूग आणि हे वाटाणे आहेत ना ते मात्र मी फोडणीला घालणार आहे. गोड चटणी आपली बनवून झालेली आहे, म्हणजे मागेच दोन दिवसापूर्वी मी बनवून ठेवली होती. पाणीसुद्धा तिखटवाला ना बनवून झालेलं आहे. आता हा रगडा कसा मी तयार करते ना ते तुम्हाला मी झटपट ना दाखवते. छान अशी जिऱ्याची फक्त फोडणी द्यायची, चवीला एक नंबर. तर बघा आता हे पाणी वगैरे आहे ना ते काय फेकायचं नाही, हे सगळं ह्याचा वापर करायचा आहे. आणि हे बघा वाटाणे छान शिजलेले आहेत, आता एक जीव झाले पाहिजे अशा पद्धतीने हा रगडा मी करणार आहे. तर असे चटपटीत पदार्थ घरच्या घरी आपण जेव्हा तयार करतो ना, चवीला की नाही अप्रतिम बनतात आणि म्हणजे आवडतात पण सगळ्यांना घरामध्ये. म्हणजे बाहेरचं खाण्यापेक्षा घरामध्ये बनवलेले जे जे पदार्थ असतात ना चटपटीत, ते आमच्या घरामध्ये सगळ्यांनाच आवडतं. आणि मला पण कुठेतरी पटत नाही की हे असे चटपटीत पदार्थ बाहेरून विकत आणायचे आणि ते गावी मिळत पण नाही. सगळ्यात प पहिली गोष्ट <laughs> महत्त्वाची, इथे अजिबात जसं आपण घरामध्ये बनवून त्या पद्धतीने अजिबात तसं मिळत नाही. त्याच्यामुळे जितकं पण चटपटीत पदार्थ असतात ना ते मी घरच्या घरीच तयार करते. तर आता इथे बघा कढईमध्ये तेल घातलेलं आहे, त्यात थोडंसं फक्त जिरं घातलं आहे फोडणीसाठी आणि वाटाणे आहेत ते घालून घेतले, सगळं पाणीसुद्धा घातलं, त्यात थोडंसं मीठ, थोडीशी हळद आणि आता उकळी आल्यानंतर ते झाकून ठेवलं, शिजत ठेवायचं स्लो गॅसवरती. बाकीचे आपले कामं होईपर्यंत ते शिजतं. त्याच्यानंतर मूग आहेत आणि त्यात चाट मसाला, थोडासा तिखट मसाला नावाला आणि थोडंसं मीठ घालून मिक्स करून ठेवलेलं आहे. उकडलेला बटाटा आहे त्यात थोडंसं तिखट मसाला आणि थोडंसं मीठ मॅश करून घेतलं चांगलं आणि ते सुद्धा छान असं मिक्स करून झाल्यानंतर एक साईडला करून ठेवलेलं आहे. तिखट पाणी ना मी लवकरच करून घेतलं, म्हणजे लाईट जाण्याची भीती आणि रात्रीची हमखास लाईट जाते, त्याच्यामुळे ना पटकन मी मिक्सरचं काम की नाही करून घेतलं आणि फ्रीजरमध्ये ठेवलं होतं पाणीपुरीचं पाणी थंड होत.
बाहेर ना रातकिड्यांचा इतका आवाज येतो ना, बाप रे. मी आता दारं खिडक्या सगळं बंद केलेलं आहे तुमच्याशी बोलण्यासाठी. तर सगळं करून झालं आहे, फक्त रगडा ना आपला जरा शिजतोय. आता मी घेतल्यात पुऱ्या तळायला. मी मी तर काय करते, पाणीपुरीच्या पुऱ्या ह्या रेडीमेड आणते. ह्या बघा, ह्या ह्या फक्त तेलामध्ये तळायच्या. मार्केटमध्ये बघा तळलेल्या पुऱ्या मिळतात रेडीमेड, त्या न आणता मी की नाही ह्या आणते. हे मी ना डीमार्टमधनं पाकिट आणलेलं आहे. आणि जेव्हा पण मी पाणीपुरी बनवते ना त्यावेळेस ही गोष्ट मी तुमच्याशी शेअर करते, बऱ्याच वेळा शेअर केलेली आहे. तर म्हटलं आता पण म्हटलं सांगते, कोणाला जर का माहीत नसेल तर तुम्हाला पण माहीत पडेल. तर ह्या ह्या अशा पद्धतीने ह्या पुऱ्या असतात, तेलामध्ये फक्त फ्राय करून घ्यायच्या. तुम्हाला मी दाखवते थोडंसं फ्राय करताना पण. हे बघा, स्वस्त आणि मस्त. आता हा एक किलोचं पॅकेट आहे. मी मला वाटतं अंदाजे काहीतरी सव्वाशे का दीडशे रुपयाच्या आसपास हा एक किलोचं पॅकेट आणलेलं आहे आणि भरपूर असतात आतमध्ये, त्याच्यामुळे हे खूप बरं पडतं. आणि तुम्ही जर का तळलेला बघा आणतो ना आपण पॅकेट बघा, ते किती महाग मिळतात, पन्नास रुपये, म्हणजे पन्नास पुऱ्यांचं पॅकेट असतं, शंभरचं पॅकेट असतं, म्हणजे किती घ्यायला गेलं ना खूप महाग पडतं ते. त्याच्यामुळे हे खूप बेस्ट आहे. तुम्हाला जर का माहीत असेल तर चांगलीच गोष्ट आहे, पण जर का नसेल माहीत तुम्ही चौकशी करा. ह्या तळाच्या पुऱ्या की नाही मिळतात मार्केटमध्ये, घरच्या घरी अशा मस्तपैकी तळून होतात असं झटपट झटपट. तर चला आता मी तेल ठेवलं आहे गॅसवरती, पटकन तुम्हाला तळून पण दाखवते. तर तेल की नाही साधारण तापल्यानंतर आता इथे पुऱ्या बघा ह्या मी सोडायला की नाही सुरुवात केलेली आहे. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ह्या ज्या पुऱ्या आहेत ना तेलामध्ये सोडल्यानंतर झाऱ्याने सतत ह म्हणजे ढवळत राहायच्या, नाहीतर करपतात पटकन. आणि गॅस आहे ना तो पण स्लो ठेवायचा, जास्त फास्ट ठेवलं की लगेच ते लाल होऊन जातात. चवीला अप्रतिम ह्या पुऱ्या आहेत, म्हणजे फक्त पाणीपुरीसोबतच नाही तर रगडापुरी वगैरे बघा आपण बनवतो किंवा चहासोबत पण ह्या पुऱ्या तुम्ही खाऊ शकता, इतक्या चवीला की नाही भारी आहेत. त्याच्यामुळे नक्की तुम्ही ट्राय करून बघा या पुऱ्या.
खाली बस, गुड बॉय, खाली बसा.
दोघं जण जेवून झालेत ते. तर वाघ्या शेरू यांना दिलं जेवायला, दही भात खाल्ला त्यांनी. आणि आता बघा इथे वाढलं आहे कुणालसाठी आणि कुणालच्या बाबांसाठी. आज कुणालसुद्धा आपला लवकर आला, शनिवार म्हणून ना रे कुणाल.
हो.
बघा मस्त, बस झाल्या एवढ्या, बस बस, त्या नरम पडते ना परत.
हम्म.
चला खाऊन बघा पाणीपुरी आपली. आणि मी बघा इथे असं प्लेटमध्ये छोट्याशा वाढून घेतलेले. हे आपलं पाणीपुरीचं पाणी घरी तयार केलं. हे थांबा जरा.
हम्म.
आणि चटणी.
आम्ही आम्ही थांबत नाही खायला, थांबायचं थोडं काय,
हां, टेस्ट करून सांगा कशी झाले ते.
पटापट खायला.
आणि पाणी ना साधारण थंड केलं आहे मी, म्हणजे बनवून झाल्यानंतर ना फ्रीजरमध्ये ठेवलं होतं थोडा वेळ, कारण जरा थंड असेल ना तर पाणीपुरी खायलासुद्धा मजा येते. कसं झालं आहे काय माहिती आता.
झालं म्हणजे छानच झालं होतं,
पटकन एक खाऊन बघा, खूप दिवसानंतर बनवले.
छानच होती, मला माहिती आहे.
माझ्या कुणालला खायची होती.
सुंदर, बेस्ट.
सावकाश खा.
हम्म.
चांगले झाले?
हम्म.
चला.
तर चला फायनली आमच्याकडे बघा पाणीपुरी बनलेली आहे. मी माहिती आहे काय करते, एक पाच सहा पुऱ्या खाऊन दिल ना की सगळं एक एकत्र मिक्स करते, म्हणजे रगडा वगैरे पाणी बिणी ना सगळं मिक्स करायचं पुऱ्या वगैरे आणि मग खायचं. खायला एक नंबर लागतं, मस्त लागतं. लहानसं एक बाऊल घ्यायचं आणि बाऊलमध्ये मिक्स करून खायचं, छान लागतं. तर चला मग ताईंनो आता पाणीपुरी थोडीशी एन्जॉय करते. पिक्चरसुद्धा टी व्हीला ना खूप छान लागलेला आहे, तर पिक्चर बघता बघता आता पाणीपुरी खायची. तर व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईपसुद्धा करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.